तुमचं कशाचं आलं राजो? पण आपलं पोरगा बेजार आहे सेल्फी काढू काढू त्याच्यात. कधी मायबापाला समोर ठेवून सेल्फी काढणार नाही. पण आम्ही भाऊचा, भाऊची माणसं, भाऊ आमचा आहे. भाऊ कधी तुझा आहे बापू? हा, लोक म्हणतात भाऊनं मला गाडीच देऊन टाकली होती. एक गाडी होती, ड्रायव्हर होतं, कोण्या हॉटेलमध्ये जेवायला सगळी सोय केली होती. कधी बापू कधीपर्यंत? सव्वीस एप्रिलपर्यंत. नंतर भाऊचा फोन बंद असेल. आता लावून बघा भाऊला फोन, भाऊ पडू नये. पडल्यावर तुमच्या तुम्ही किती शिवा खाता ते बघा तुम्ही. आणि तेच बघा ना तुम्ही, भाऊची भाऊची आपण हमाली करत आयुष्य घालण्यापेक्षा ज्या मायबापानं जन्म दिलाय की नाही त्याच्या पायावर डोकं ठेवा कधी एकदाच, ते दूर लोटणार नाहीत तुम्हाला. हा, ज्या देवाचं मंदिर झालंय आपल्या गावात त्याच्याकडे डोकं ठेवा की कधी, त्याची कधी पूजा अर्चा करा की कधी, ते तुम्हाला दूर लोटणार नाहीत. कायम अस्तित्वात राहणाऱ्या गोष्टी आहेत मायबाप. हे मंदिर जर झालंय ना, फक्त उद्या प्राणप्रतिष्ठापना कलशावर उद्याच पाया पडायचं, नंतर इकडे यायचं नाही असं नाहीये. हे फक्त मंदिर का फक्त एका तांड्यापुरतं नाही आहे होते. देव का एका तांड्यापुरता आणि गावापुरता नाहीच आहे, देव सर्वासाठी आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून सत्ता सत्ता देवाची आपल्यापेक्षा फार फार मोठी आहे. सत्तेने मोठा आहे, पैशाने मोठा आहे, आकाराने मोठा आहे. मग एवढा देव आपला होईल कसा बा? एवढा देव आपला होईल कसा हा प्रश्न माणसाला पडतो. एवढं मोठं आपण म्हणता ना, तेवढा मोठा माणूस कधी भेटेल आपल्याला? हे तर माणसापेक्षा लई मोठा दिसायलाय, हे आपल्याला कसा भेटल कसा भेटल याचंच उत्तर तुकोबारायाने दुसऱ्या चरणात दिलंय.
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, पुरवी धरावी ते.